तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Swami Krupa या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, राज्यातील काही बऱ्याचशा भागांमध्ये उद्यापासून आपल्याला सूर्यदर्शन होणार आहे, पाऊस बंद होणार आहे. मात्र राज्यातील असेही काही जिल्हे असतील ज्या भागांमध्ये ढगाळ वातावरण असेल आणि हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील उद्या या भागांमध्ये देखील झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर अपडेट काय असणार. त्यापूर्वी पण तुम्हाला विनंती, तुम्ही व्हिडिओ पाहतायत परंतु आपल्या चॅनलला काय सबस्क्राईब करत नाहीत, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करून घ्या. मित्रांनो, तुमच्या भागामध्ये वातावरण कसे आहे ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा, म्हणजे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये त्या भागाचा देखील आढावा जाणून घेऊयात. मित्रांनो, सुरुवातीला जर पावसाचा भाग पाहिला तर मध्य महाराष्ट्रातील सोलापूर तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या परिसरामध्ये देखील ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला या भागात झालेला पाहायला मिळतोय. मात्र पावसाचा जोर देखील या भागात कमी झालेला पाहायला मिळतोय. कोकणात देखील पावसाचा जोर आपल्याला कमी होताना पाहायला मिळतोय. मात्र मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण, डोंबिवली, वसई विरारच्या परिसरामध्ये आपल्याला रात्रीपर्यंत काही भागांमध्ये आपल्याला मोठ्या जोरदार स्वरूपाचा पाऊस या भागांमध्ये आपल्याला इशारा देण्यात आलेला आहे. मित्रांनो, मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये बहुतांश भागांमध्ये आपल्याला सूर्यदर्शन पाहायला मिळते, तसेच ढगाळ वातावरण देखील आपल्याला बऱ्याचशा भागांमध्ये पाहायला मिळते. छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, बीड, लातूर, धाराशिव उद्यापासून या भागांमध्ये आपल्याला सूर्यदर्शन राहील. तसेच थोडासा पावसाचा खंड देखील या भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तर उत्तर महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर नाशिकच्या परिसरामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळते. मात्र मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड या सर्वत्र परिसरामध्ये मोठ्या पावसाची शक्यता इथे असणार नाही. फक्त ढगाळ वातावरण या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो, ही होती हवामानाबद्दल छोटीशी माहिती. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर धन्यवाद, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.